Kolhapur महापालिकेतील पवडी, आरोग्य, ड्रेनेज, उद्यान आणि अन्य विभागांकडे रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या सुमारे पाचशेच्या वर आहे. या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासाठी महापालिका प्रशासनानं सकारात्मक पावलं उचलावीत, तसंच महापालिकेचं उत्पन्न वाढवण्यासाठी घरफाळा सर्वेक्षणाचं काम पूर्ण करावं, विनापरवाना बांधकामांवर कारवाई करावी, अशा सूचना नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केल्या. महापालिकेच्या विविध प्रश्नांसंदर्भात घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते.
Kolhapur महानगरपालिकेच्या सर्व विभागातील रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळे अनेक कर्मचारी कायम होण्यापूर्वीच निवृत्त होण्याच्या मार्गावर आहेत. या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत तसंच शहरातील विविध विषयांच्या अनुषंगानं राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी महापालिकेत आढावा बैठक घेतली. सुमारे पाचशेच्या वर रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करणं गरजेचं आहे. त्यासाठी सोलापूर, परभणी महापालिकेच्या धर्तीवर कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्यावर कार्यवाही करून अहवाल सादर करण्याचे आदेश यापूर्वीच नगरविकास विभागानं महापालिकेला दिले आहेत. त्यानुसार रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून महापालिका प्रशासनानं त्यासाठी सकारात्मक पावलं उचलावीत अशी सूचना क्षीरसागर यांनी केली. महापालिकेनं कर्मचाऱ्यांना सेवा सुविधा देण्यासाठी आर्थिक सक्षमता वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी उपलब्ध उत्पन्न स्रोताचं पुनर्निरीक्षण करून ज्या स्रोतातून उत्पन्न वाढवणं शक्य आहे त्याबाबत पावलं उचलावीत. घरफाळा सर्वेक्षणाचं काम पूर्ण करावं. ज्या ठिकाणी विनापरवाना बांधकामं झाली आहेत त्यावर कारवाई करावी. शक्य असल्यास ती नियमित करून महसूल जमा करावा. झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याबाबतची प्रक्रिया गतिमान करावी अशा सूचना क्षीरसागर यांनी प्रशासनाला दिल्या. या बैठकीला प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, संजय सरनाईक, मनीष रणभिसे उपस्थित होते.